Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
मी आज तुम्हाला अंड्याची Baida Curry करून दाखवणार आहे. गावठी अंडे घेतले बघा 4 आणि हा मसाला घेतला. याच्यात मी कांदा, टमाटा, लसूण, आलं आणि लाल मिरची असं मी भाजलं आणि वाटण केलं. आता याच्यात 2 पळ्या तेल टाकलं आणि त्याच्यात हा मसाला टाकायचा. कणी मसाला टाकला, फुल चमचा टाकला, एवढं धना मसाला टाकला. हा खडा मसाला आहे, तुम्हाला दाखवला आहे करून, एवढाच घ्यायचा, एवढा टाकायचा. आणि हे वाटलेलं पाणी आहे ना ते टाकायचं. चांगलं तळू द्यायचा मसाला. नंतर याला अशा चिरा पाडायच्या आणि मसाल्यात टाकायचा. मसाला चांगला त्याच्यात मुरू द्यायचा. मिरची पावडर टाकायची आणि आता हे मसाल्याचं पाणी टाकून द्यायचं. 2 माणसं 3 माणसं एवढ्याच लोकांचं भाजी करायची. आपल्याला आता जेवढं पाणी पाहिजे तेवढं टाकायचं आणि शिजू द्यायचं. झाली भाजी. चवीनुसार मीठ.
आता याच्यावर थोडं झाकण ठेवून द्यायचं. झाली भाजी, आता कोथिंबीर टाकायची. आणि गॅस बंद करायचा. तुम्हाला मागे पण मी दाखवलं आणि आता पण मी तुम्हाला सांगितलं, फक्त लसूण, कांदा, टमाटा, खोबरं, आलं एवढंच मी वाटण घेतलं, भाजून घेतलं तव्यावर आणि वाटण केलं. आणि मग वरून काय टाकलं तुम्हाला दाखवलं, त्याप्रमाणे तुम्ही करा, कमेंट करा आणि लाईक करा.